निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, कोणती दहा लक्षणं दिसून येतात जर आपल्या रक्तातली साखर अचानक बिघडली तर? अचानक बिघडली म्हणजे काय? अचानक अतिशय जास्त झाली किंवा अचानक अतिशय कमी झाली. असं झाल्यानंतर, कारण हे ही जी प्रसंग आहे किंवा अशी जी अवस्था असते ही अवस्था अत्यंत गंभीर असते. कारण यावेळेला काय होतं की रक्तदाब कमी होत असतो, अंगातली साखर अतिशय या टोकाला किंवा त्या टोकाला गेल्यानंतर आणि रक्तदाब कमी झाल्यामुळे काय होतं की रक्तपुरवठा जो महत्वाच्या महत्वाच्या अवयवांना आहे तिकडं पुरवठा चांगल्या प्रमाणात होत नाही. त्यामुळं किडनी खराब होणं, किडनीकडे त्याचा दोष जाऊ शकतो, हृदयाकडे त्याचा दोष जाऊ शकतो, मेंदूकडे त्याचा दोष जाऊ शकतो आणि हे सगळे दुष्परिणाम ते ते अवयव खराब होण्यामध्ये होतं. लिव्हर लिव्हर सुद्धा त्याचा वाईट परिणामाला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात लिव्हरला सुद्धा. आणि कालांतरानं किंवा थोड्या वेळानं ती व्यक्ती बेशुद्ध होण्याकडे जात असते, म्हणजे ज्याला कोमा म्हणतो आपण, ती व्यक्ती कोमामध्ये जाते आणि बेशुद्ध झाल्यानंतर कदाचित काही वेळेला त्या व्यक्तीचा अशा अवस्थेमध्ये मृत्यूसुद्धा होऊ शकतो. म्हणून हे अशा प्रकारे हे गंभीर बाब आहे, याच्याकडे दुर्लक्ष नाही केलं पाहिजे. मग दुर्लक्ष करायचं नसेल तर आपल्याला काय पाहिजे की आधी लक्षणं कोणती असतात ही लक्षात आली पाहिजे. म्हणजे आपल्याला काय कळेल की लगेचच आपली साखर काय झालेली आहे, पटकन तपासली, खूप कमी झाली असेल तर त्याप्रमाणे इलाज करता येईल, खूप जास्त वाढले असेल तर त्याप्रमाणे इलाज करता येईल. परंतु लक्षात आलं पाहिजे की साखरेचं अचानक बिघडण्यामुळं हे सगळी लक्षणं झालेली आहेत. त्याच्यातलं पहिलं लक्षण जे आहे ते आहे अस्पष्ट दिसणे. त्या व्यक्तीला काय होतं की शरीरातली साखर एकदम असंतुलित झाल्यामुळं विजन जे असते, दृष्टी जी असते ती दृष्टी अस्पष्ट दिसते, त्याला अंधुक अंधुक दिसायला लागतं, धुंदक धुंदक असं दिसायला लागतं, स्पष्ट क्लिअर काही दिसत नाही. हे लक्षण लगेचच ओळखलं पाहिजे. तसं दुसरं काय होतं की त्या व्यक्तीला अंधार यायला लागतो, म्हणजे बीपी कमी झालेला असतो आणि बीपी कमी झाल्यामुळं काय होईल की अंधारी येणं हे साहजिक आहे, कारण बीपी कमी झाला की रक्तपुरवठा कमी होऊ लागला, रक्तपुरवठा कमी होऊ लागला की मेंदूला, तर त्यामुळं अंधारी येणं पण हे दुसरं चिन्ह असतं. तसंच त्या व्यक्तीला थकवा किंवा थकावट खूप जाणवायला लागते, कारण साखर जर खूप कमी झाली असेल तर अंगामध्ये कॅलरीज मिळणारच नाहीत, ऊर्जा मिळणार नाही. आणि साखर जर खूप जास्त वाढलेली असेल तर वाढलेली साखर असते ती वापरली जात नसते, त्यामुळं पण त्या व्यक्तीला खूप थकवा येतो, अशक्तपणा खूप त्याला जाणवायला लागत असतो. तसंच त्या व्यक्तीला नंतर धाप लागायला लागते, दम लागायला लागतो. कारण याचं कारण काय असतं की त्याचं रक्तातलं ऑक्सिजनचं प्रमाण हळूहळू कमी व्हायला लागलेलं असतं आणि ऑक्सिजनचं प्रमाण कमी झालं की आपल्याला माहिती आहे की धाप लागते त्या व्यक्तीला.
मग हे धाप किंवा दम लागणं हे पण व्हायला लागतं. तसंच तीव्र डोकेदुखी थोडा वेळाने त्याला जाणवायला लागते. आता तीव्र डोकेदुखी जाणवते याचं पण त्याच्या मागचं कारण ऑक्सिजन, शरीराला जर सगळ्या ऑक्सिजन कमी मिळत असेल तर तो मेंदूला पण कमीच जाणार आणि मेंदूकडे ऑक्सिजनचा पुरवठा कमी झाला, कारण मेंदूचं कसं आहे, मुख्य जे खाद्य असतं त्याला जे लागत असतं हे एक तर असतं की कॅलरीज, एनर्जी पाहिजे, ते ग्लुकोजच्या स्वरूपात असेल ते मिळालं पाहिजे आणि दुसरं त्याला ऑक्सिजन मिळाला पाहिजे. आणि जर हे दोन्ही कमी झालं तर मग काय होईल की मेंदू चांगल्या प्रकारे काम करणार नाही आणि तीव्र डोकेदुखी त्या व्यक्तीला जाणवू शकते. ही जर सगळी लक्षणं आपल्याला दिसत असली लगेच ओळखलं पाहिजे की साखर कुठेतरी बिघडत आहे. तसंच त्या व्यक्तीला चक्कर येत असते. आता हे सगळे मेंदूतले जे परिणाम झाले किंवा ह्याचे जे दुष्परिणाम होणार आहेत मेंदूवर, त्याच्यामुळे काय होते त्याला की संतुलन बॅलन्स राहत नाही, असंतुलन होतं, तोल राहत नाही, तोल सावरला जात नाही आणि त्याला चक्कर यायला लागते, गरगर गरगर फिरायला लागतं आणि त्यामुळं काय होतं की तोल जाऊन पडण्याची जास्त भीती वाटते. तसंच त्या व्यक्तीच्या लघवीला गोड वास येत असतो. हा गोड वास बऱ्याच दिवसापासून यायला लागत असतो. हे पण आधीचं चिन्ह ओळखलं पाहिजे की तुम्ही डायबिटीसचे पेशंट आहात, तुमच्या लघवीला गोड वास येत आहे तर हे तुमची साखर अचानक कमी पण होऊ शकते कधी आणि अचानक जास्त पण होऊ शकत असते कधी. तर ह्या दोन्ही टोकाच्या गोष्टीची तुम्ही आधीच मनामध्ये कल्पना केली पाहिजे, त्याचं आधीच लक्ष दिलं पाहिजे आणि लक्ष देऊन त्याप्रमाणे काळजी घेतलेली पाहिजे. तसंच आणखी काय होत असतं की छातीमध्ये दुखणं, त्या व्यक्तीच्या छातीमध्ये जसं हार्ट अटॅक यायच्या वेळेला सुरुवातीला दुखत असतं अशा प्रकारे, कारण आपण काय म्हणलं की हृदयाला सुद्धा रक्तपुरवठा कमी व्हायला लागलेला असतो, तिथं पण कॅलरीज कमी पडायला लागतात, म्हणजे त्यामुळं काय होईल की छातीमध्ये दुखणं पण चांगल्या प्रकारे त्या व्यक्तीला जाणवायला लागतं आणि संभ्रमावस्था निर्माण होते त्या व्यक्तीची संभ्रमावस्था. कारण काय, मेंदू एवढा तरतरीत राहिलेला नाही, मेंदू एवढा टवटवीत राहिलेला नाही, मेंदू हा जागृत अवस्थेमध्ये किंवा अलर्ट अवस्थेमध्ये नाही, त्यामुळं आणि शरीराची सगळी अशी अवस्था झालेली, एकदम थकून गळून गेलेलं, थोडासा घाम येत असतो त्या व्यक्तीला अंगाला आणि हा घाम थंडगार शरीर पडण्याची शक्यता असते. तर हे सगळे लक्षणं ओळखले पाहिजेत. आणि पुन्हा काय होतं की या सगळ्याच्या शेवटी त्या व्यक्तीच्या मध्ये घबराट खूप झालेली असते, किंवा सुधरतच नाही काही आणि ती व्यक्ती पूर्ण घाबरून गेलेली असते, काय करावं त्याला कळत नसतं. अशी अवस्था किंवा अशी लक्षणं जर दिसत असतील तर ओळखलं पाहिजे हे आपल्या रक्तातली साखर ही अचानक बिघडलेली आहे, अत्यंत कमी तरी झाली असेल किंवा अत्यंत वाढलेली तरी असणार आहे आणि ह्या दोन्हीपैकी पटकन हॉस्पिटल गाठलं पाहिजे, तिथं साखरेचं प्रमाण पाहिलं पाहिजे आणि त्याप्रमाणे कमी असेल तर साखरेचं लगेच ग्लुकोज वगैरे पंचवीस टक्के ग्लुकोज तोंडाने प्यायला दिलं पाहिजे किंवा मग तोंड पिण्याची अवस्था नसेल तर ते सलाईनसारखं लावलं पाहिजे आणि पटकन जेवढ्या ताबडतोब देता येईल तेवढं दिलं म्हणजे काय होईल की लगेचच रक्ताची साखर थोडी वाढली तर ती व्यक्ती पूर्ण हे चिन्ह सगळे लगेचच निघून जायला मदत होते. आणि जर रक्तातली साखर खूप जास्त वाढलेली आहे असं जर दिसून आलं तर लगेचच इन्सुलिनसारखं इंजेक्शन जे असतं ते सुरू करता येईल, सलाईनमध्ये लावता येईल आणि त्यात मेंटेन करता येईल. नंतर चार तासाला, सहा तासाला, चार तासाला, सहा तासाला साखर पाहून तुमच्या रक्तातली साखर चांगल्या प्रकारे नियंत्रणात येईपर्यंत त्या इन्सुलिनचा डोस मग किती द्यायचा आणि ते तुम्हाला घरी किती घ्यायला सांगायचं हे सगळं ठरवता येईल. म्हणून हे सगळी काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी ही सगळी लक्षणं आधी लक्षात घेतली पाहिजेत. तर ही लक्षणांकडे लक्ष देऊया आणि त्याप्रमाणे काळजी घेऊया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि डॉक्टर Ram Jawale चॅनल आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते. सर्व नात्यांश्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.